हॅलो नमस्कार, परत एकदा सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण गावरान पद्धतीने माशाचे कालवण बनवणार आहोत, तेही एकदम सोप्या पद्धतीने. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथं मी अर्धा किलो रोम मछली घेतलेली आहे. तर इथं तुम्ही तुमच्या पसंतीनं कुठलीही वापरू शकता. तर त्या धुवून स्वच्छ करून घेतलेले आहे. त्यानंतर मी 1 चमचा तांदळाचे पीठ, 1 चमचा बेसन पीठ आणि 1 चमचा रवा हे तिन्ही वापरलेले आहे. आणि त्यानंतर मी हळद 1 चमचा छोटा चमचा, त्यानंतर धनिया पावडर छोटा चमचा आणि लाल मिरची पावडर छोटा चमचा आणि मीठ स्वादानुसार हे माशाला चांगल्या प्रकारे लावून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी अर्ध लिंबाचा रस इथं वापरणार आहे. हे लिंबू वापरल्याने माशाचा जो उग्रवास असतो तो निघून जातो. तर इथं सगळं मी लावून मस्तपैकी चोळून घेतलेलं आहे आणि हे चोळून मी इथं आता झाकून ठेवत आहे मसाला तयार करेपर्यंत. तर सगळ्यात अगोदर इथं मिक्सरमध्ये आपण थोडंसं खोबरं, त्यानंतर मग 1 कांदा घेतलेला आहे. त्यानंतर मग मी 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 1 इंच आलं हे तुकडे करून मिक्सरमधून काढून घेणार आहे. तर आता इथं 1 चमचा मी मोहरीची डाळ घेतलेली आहे, 1 चमचा जिरी आणि मोहरी, काळी मोहरी घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर. यांना मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. तर आता इथं आपलं हे थोडंसं मसाला लावून मछली ठेवलेलं होतं, तर त्यांना सगळं मिक्स करून घेते मी परत एकदा. तर इथं सगळं मिक्स झाल्यानंतर मी इथं गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यात मी थोडंसं तेल वापरणार, तळण्यासाठी थोडंसं तेल वापरणार आहे. आणि तेल गरम झालेलं आहे, तर इथं मी 2-3-3 पीस माशाचे तळून घेत आहे. तर त्या कधी कधी मछली तळताना थोडीशी उडते, त्यामुळे मी इथं झाकून ठेवलेलं आहे. आणि आता इथं मी तळून घेत आहे त्याचे पीस थोडंसं थोडंसं म्हणजे 70-80% तळून घ्यायचं आणि राहिलेलं भाजीत मग शिजवून घेते. तर आता इथं तळून घेते मी सगळे मछलीचे पीस मी सगळे तळून घेते. तर इथं बघू शकता तुम्ही कशा प्रकारे. अगर तुम्हाला असेच खायचे असेल तर तुम्ही अजून थोडंसं जास्त तळून कडक करून घेऊ शकता. तर इथं आपण भाजी करणार आहे, त्यामुळे थोडंसं कच्चं राहिलं तरी चालतं. तर इथं बघू शकता थोडंसं तेल टाकल्यामुळे थोडंसं मछली कढईला लागते. तर तुम्हाला जर तसेच खायचे असेल तर थोडंसं तेल जास्त टाकून तसेच भजी तळल्यासारखे तळू शकता. तर इथं आपल्याला आता सगळी मछली मी तळून घेतलेली आहे.
तुम्ही बघू शकता. तर मछली तळून झालेली आहे सगळी. तर आता त्याच कढईत मी थोडंसं अजून भाजी आमटीसाठी तेल टाकून घेतलेलं आहे आणि आपण जो मसाला वाटून घेतलेला आहे तो आपण आता परतून घेणार आहोत. तर चांगला मस्त असा तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा, कारण आपण याच्यात सगळं कच्चं वापरलेलं आहे, त्यामुळे चांगला परतून घ्यायचा झाकण ठेवून. तेल सुटायला लागलं की आपण मग त्याच्यात सुके मसाले वापरणार आहोत. तर सगळ्यात अगोदर मी इथं मीठ टाकलेले आहे, परत धनिया पावडर, हळद पावडर आणि आपलं जे साठवणीचं काळं तिखट असतं ते टाकणार आहे, थोडीशी मिरची पावडर आणि थोडासा आपण माशाचा भाजीचा मसाला असतो तो वापरणार आहे. तर इथं सगळं मग सुके मसाले पण वापरून टाकून झालेले आहेत. तर आता इथं आपल्याला जेवढा पाण्याचा रस्सा पाहिजे तेवढा तुम्ही गरम पाणी टाकून घ्या. तर गरम पाणी टाकून उकळी आलेली आहे, तर उकळी चांगली थोडीशी कडून द्यायची, शिजून द्यायची आणि नंतर मग तुम्ही त्याच्यात हे जे तळलेले मछलीचे गॅस कमी करून त्याच्यात नंतर पीस टाकून घ्यायचे. तर रस्सा इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार घट्ट पातळ करू शकता. इथं मी एवढा 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता ही मछली टाकल्यानंतर मग थोडंसं शिजून द्यायचं, उकळी येऊन द्यायची. तर आता थोडीशी 5 मिनटं उकळून झालेलं आहे. तर आता इथं तुम्ही वरून कोथिंबीर चिरून टाकू शकता. तर या भाजीला करायला बिलकुल पण टाईम लागत नाही आणि एकदम जास्त झंझट पण नाही आणि चवीला एकदम अप्रतिम लागते. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि आवडलं तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे पण सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.